नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आपला आजचा विषय आहे ज्योतिषशास्त्र आणि रंगांची निवड. आपण सगळेच रंगांनी वेढलेले आहोत. कपडे, घराच्या भिंती, गाड्या, फुलं, अगदी मोबाईलपर्यंत प्रत्येक वस्तूचा रंग काहीतरी बोलतो. पण तुम्हाला ठाऊक आहे का, हे रंग फक्त दिसण्यासाठी नसतात, तर ते आपल्या ग्रहांशी जोडलेले असतात. आपले मन, शरीर आणि ते नशिबावर प्रभाव टाकत असतात. ज्योतिषशास्त्र सांगतं, रंग म्हणजे ग्रहांचं प्रतिबिंब. प्रत्येक ग्रहाचं स्वतःचं एक तेज, एक कंपन असतं. योग्य रंग निवडला तर भाग्य उजळतं आणि चुकीचा रंग वापरला तर अडचणी नकळत वाढतात. तर आज आपण पाहूया प्रत्येक राशीसाठी कोणता रंग शुभ आहे, कोणता रंग टाळावा आणि त्या रंगाचा आपल्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मेष राशी. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ. ऊर्जा, धैर्य आणि नेतृत्वाचा ग्रह. ही रास उत्साही, स्पर्धात्मक आणि धाडसी असते. लाल रंग हा मंगळाचा रंग आहे. तो आत्मविश्वास वाढवतो, मनात ज्वलंत ऊर्जा निर्माण करतो. केशरी रंग देखील मेष राशीसाठी शुभ आहे, कारण तो आनंद आणि उत्साह देतो. पण काळा आणि गडद निळा रंग हा मेष राशीच्या तेजाला कमी करतो, म्हणून हे रंग शक्यतो टाळावेत. महत्त्वाच्या दिवशी लाल किंवा केशरी वस्त्र परिधान करावे. मंगळवारचा दिवस मेष राशीसाठी अत्यंत शुभ आहे. वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र. सौंदर्य, प्रेम आणि ऐश्वर्याचा ग्रह. ही राशी स्थिर, प्रेमळ आणि कलाप्रिय असते. वृषभ राशीसाठी पांढरा, गुलाबी आणि हलका हिरवा रंग हे अतिशय शुभ आहेत. हे रंग तुमचं मन शांत ठेवतात आणि नातेसंबंध गोड करतात. वृषभ राशीच्या लोकांनी काळा आणि गडद लाल रंग टाळावा, कारण ते तुमच्या सौम्य स्वभावावर विपरीत परिणाम करतात. वृषभ राशीच्या लोकांनी शुक्रवारी पांढरे कपडे परिधान करावेत आणि घरात सुगंधी फुले ठेवावीत. मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. संवाद, विचार आणि बुद्धिमत्तेचा ग्रह. ही रास बोलकी, चपळ आणि कल्पक असते. हिरवा रंग हा बुधाचा आवडता आहे. तो तुम्हाला एकाग्रता, सर्जनशीलता आणि स्पष्टता देतो. पिवळा आणि आकाशी रंग हे मिथुन राशीसाठी शुभ आहेत, कारण ते बुधाच्या हलक्याशा ऊर्जेशी जुळतात. गडद लाल किंवा काळा रंग हा मिथुन राशीचं मन विचलित करू शकतो. या राशीच्या लोकांनी बुधवारी हिरवा रंग वापरावा, कारण त्यामुळे तुमचं संभाषण अधिक प्रभावी होईल.
कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, भावना, ममता आणि कल्पकतेचा अधिपती. ही रास कोमल, संवेदनशील आणि भावनाप्रधान असते. पांढरा, रुपेरी आणि हलका निळा रंग कर्क राशीच्या मनाला शांतता देतो. कर्क राशीच्या लोकांनी काळा आणि गडद लाल रंग टाळावा, कारण ते चंद्राच्या शुद्ध ऊर्जेला आच्छादित करतात. या राशीच्या लोकांनी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे आणि चंद्राला पाणी अर्पण करावे. याने मनातील अस्थिरता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य, तेज, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचं प्रतीक. सिंह राशीतील लोक नेतृत्व गुणांनी परिपूर्ण असतात. केशरी, सोनेरी आणि लाल रंग सिंह राशीसाठी तेजस्वी असतात. हे रंग वापरल्याने व्यक्तिमत्वात आकर्षण आणि आत्मविश्वास वाढतो. पण काळा आणि गडद निळा रंग सिंह राशीच्या लोकांनी टाळावा, कारण ते सूर्याच्या तेजाला कमी करतात. या राशीच्या लोकांनी रविवारी केशरी रंग वापरावा आणि सूर्याला अर्घ द्यावे, कारण हे अत्यंत शुभ ठरतं. कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी आहे बुध, तर्क आणि विश्लेषणाचा ग्रह. ही रास व्यवहारिक, शिस्तप्रिय आणि अचूक विचार करणारी असते. हिरवा, हलका पिवळा आणि राखाडी रंग हे कन्या राशीसाठी अत्यंत शुभ आहेत. हे रंग मन शांत ठेवतात आणि कामात एकाग्रता वाढवतात. कन्या राशीच्या लोकांनी लाल आणि काळा रंग मात्र टाळावा, कारण ते मानसिक ताण वाढवतात. या लोकांनी बुधवारी हिरवा रंग वापरावा आणि झाडांना पाणी द्यावे, त्यामुळे बुध ग्रह प्रसन्न राहील. तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र, समतोल, प्रेम आणि कलात्मकतेचा ग्रह. तुम्ही सौंदर्यप्रेमी, विनम्र आणि समतोल विचार करणारे असता. पांढरा, गुलाबी आणि हलका निळा रंग तूळ राशीसाठी अतिशय शुभ आहेत. हे रंग तुमच्यात प्रेम, शांतता आणि आकर्षण टिकवतात. तपकिरी किंवा राखाडी रंग तूळ राशीच्या लोकांनी वापरणे टाळावे, कारण ते ऊर्जेचा समतोल बिघडवतात. या राशीच्या लोकांनी शुक्रवारी गुलाबी रंगाचे कपडे वापरावेत आणि घरात गुलाबी रंगाची फुलं ठेवावीत. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ आणि केतू, गूढ आणि शक्तिशाली ग्रह. ही रास दृढ इच्छाशक्ती आणि खोल भावनांनी ओतप्रोत असते. गडद लाल, मरून आणि जांभळा रंग हा वृश्चिक राशीसाठी शुभ आहे. हे रंग तुमचं व्यक्तिमत्व ठाम आणि प्रभावी ठेवतात. या राशीच्या लोकांनी पिवळा आणि पांढरा रंग वापरणे टाळावे, कारण ते मंगळाच्या तीव्रतेला कमी करतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी मंगळवारी लाल रंग वापरावा आणि हनुमानाची प्रार्थना करावी.
धनुराशी. धनुराशीचा स्वामी आहे गुरु म्हणजे बृहस्पती, ज्ञान आणि श्रद्धेचा अधिपती. ही रास तत्वनिष्ठ, धार्मिक आणि आशावादी असते. पिवळा, केशरी आणि सोनेरी रंग हे धनुराशीसाठी अतिशय शुभ आहेत. हे रंग आत्मविश्वास आणि यश देतात. काळा आणि निळा रंग धनुराशीच्या व्यक्तींनी वापरणे टाळावे. या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळा रंग वापरावा आणि पिवळे फूल गुरुला अर्पण करावे. मकर राशी. मकर राशीचा स्वामी आहे शनी, शिस्त, संयम आणि कर्तव्याचा ग्रह. ही रास मेहनती आणि संयमी असते. नेवी निळा, राखाडी आणि काळा हे रंग मर्यादित प्रमाणात मकर राशीसाठी शुभ आहेत. हे रंग स्थैर्य आणि परिपक्वता देतात. लाल आणि केशरी रंग वापरणे हे मकर राशीने टाळावे, कारण ते उतावळेपणा आणतात. मकर राशीच्या लोकांनी शनिवारी निळे वस्त्र वापरावे आणि शनी मंत्राचा जप करावा. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी आहे शनी आणि राहू, गूढता आणि शोधवृत्तीचा ग्रह. कुंभ राशीतील लोक स्वतंत्र विचारांचे आणि कल्पक असतात. या राशीच्या लोकांनी निळा, जांभळा आणि काळा रंग या राशीसाठी शुभ आहे. हे रंग एकाग्रता आणि आध्यात्मिकता वाढवतात. या राशीच्या लोकांनी पिवळा आणि लाल रंग टाळावा. कुंभ राशीच्या लोकांनी शनिवारी गडद निळा रंग वापरावा आणि गरिबांना काळ्या वस्तू दान कराव्यात. मीन राशी. मीन राशीचा स्वामी आहे गुरु म्हणजे बृहस्पती, श्रद्धा, दया आणि कल्पकतेचा ग्रह. ही रास कोमल, भावनाशील आणि आध्यात्मिक असते. हलका पिवळा, आकाशी आणि समुद्री हिरवा रंग हे मीन राशीसाठी शुभ आहेत. हे रंग अंतर्मनाला शांती देतात आणि आध्यात्मिकता वाढवतात. काळा आणि गडद राखाडी रंग हा मीन राशीने वापरणे टाळावे. या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळा रंग वापरावा आणि पिवळे पुष्प गुरुला अर्पण करावे. तर मंडळी, ज्योतिषशास्त्र हे फक्त ग्रह तारे सांगणारं शास्त्र नाही, तर ते आपल्या जीवनातील सूक्ष्म ऊर्जा समजून घेण्याचा एक मार्ग आहे. रंग हे सुद्धा त्या ऊर्जेचाच एक सुंदर भाग आहेत. प्रत्येक रंगामागे एक भावना, एक लय आणि एक अर्थ दडलेला असतो. आपण कोणत्याही रंगात असलो तरी त्या रंगाची ऊब आपल्या मनात उतरली पाहिजे. हीच खरी सौंदर्याची ओळख आहे. शेवटी सगळं काही आपल्या विचारांवर, आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. मनात प्रकाश असेल तर प्रत्येक रंग सुंदर वाटतो. चला तर आपलं मन उजळ ठेवूया, विचार स्वच्छ ठेवूया आणि प्रत्येक दिवसातला रंग अनुभवूया. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना जास्तीत जास्त शेअर करा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.